नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची आपली रेसिपी मेथीची भाजीपासून बनवणार आहोत. तुम्हाला वाटत असेल मेथीची भाजी म्हटलं म्हणजे तुम्ही मेथीची भाजी बनवत असेल किंवा मी मेथीचे पराठे बनवत असेल किंवा मेथीच्या भाज्या, नाही नाही, मी तुमच्यासाठी आज पुन्हा एकदा सोप्या पद्धतीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग बघूया ही रेसिपी कोणती आहे आणि कशी बनवायची, मी तुम्हाला दाखवते. या रेसिपीचे नाव आहे मेथीचे गोटे. तर ते कशी बनवायची मी तुम्हाला दाखवते. इथं मी एक मोठी वाटी मेथी चिरून घेतलेली, धुवून चांगली बारीक चिरून घेतलेली आहे बघा. आता मी त्याच्यात घालणार आहे बेसन पीठ. इथं मी 2 वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यात तांदळाचं पीठही घालता, त्याच्यानेही खूप छान टेस्ट येतो. माझ्याकडे तांदळाचं पीठ नसल्यामुळे मी त्याच्यात 2 चमचे इतकं मैदा घालते. ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आता मी याच्यात घालणार आहे जिरेपूड. 1 चमचा इतकं मी जिरेपूड घालते. अर्धा छोटा चमचा इतकं मी कुटलेली इथं मिरी घालते. इथं 4 ते 5 मिऱ्या मी कुटून घेतलेल्या आहे. जिरेही कुटलेल्या घ्यायच्या, आपल्याला जास्त बारीक दळलेलं जिरं नाही घ्यायचं आहे. आता इथं कुटलेले धने घेते. धन्यांनाही कुटायचे आहे आपल्याला, जास्त बारीक नाही करायचे, जाड बारीक ठेवायचे. इथं बडीशोपची पूड घेतलेली मी 1 चमचा इतकी. आता याच्यात आपण घालूया 2 छोटे चमचे इतकी साखर. साखरने खूप छान असे लागत आहे. आता यात घालणार आहे मी अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट. इथे मी 2 मोठे चमचे अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आता याच्यात आपण टेस्टसाठी घालणार आहोत आमचूर पावडर. इथं 1 चमचा इतकं मी आमचूर पावडर घातलेलं आहे. तुमच्याकडे निंबू असेल तर तुम्ही निंबूही घालू शकता. या गोट्यामध्ये साखर आणि आमचूर पावडर, निंबूची टेस्ट खूप छान अशी टेस्ट येते, चव छान लागते. इथं मी घेते अगदी अर्धा छोटा चमचा इतकं मी आपला खाण्याचा सोडा घेते. चवीनुसार मीठ घ्यायचे आहे आपल्याला आता याच्यात. आता हे सर्व एकत्र करून घेऊ.
यात मी ओवा घालते, अर्धा चमचा इतके ओवा घेतलेले आहे, हाताने क्रश करून घेतलेले आहेत. आता सर्व मिक्स करून घेऊ. आता थोडं थोडं करून याच्यात पाणी घालायचे. आपल्याला जसं आपण भज्या करतो त्याचे पीठ भिजतो तसं नाही करायचं, थोडं याला दाटसरच राहू द्यायचे, घट्ट राहू द्यायचे. आणि एक लक्षात राहू द्यायचे, हे गोटे बनवताना आपल्याला फक्त मेथीची पानं घ्यायची आहेत. थोडं थोडं करून पाणी घालायचे. आता यात आपण आपले मसाले घालू. इथं आपण मिरचीची पेस्ट घातलेली म्हणून चटणी थोडीशीच घालायची. इथं मी छोट्या चमचा इतकी लाल मिरची घालते फुटलेली, अर्धा चमचा इतके हळद घालते. आता परत याला मिक्स करून घेऊ. असंच पीठ ठेवायचे आपल्याला, जास्त पातळ नाही करायचे. बघा, इथं आपलं मेथी गोट्याचं बॅटर तयार आहे. आता याच्यात आपल्याला मी तुम्हाला एक टिप्स देते, याच्यात आपल्याला काय टाकायचे ज्याने करून आपले मेथी गोटे हे चांगल्यापैकी फुलतील आणि सॉफ्ट होतील. मी तुम्हाला दाखवते याच्यात काय टाकायचे आहे. तर याच्यात आपल्याला टाकायचे आहे तापलेलं तेल. इथं मी मोठ्या चमचा इतकं तापलेलं तेल घेतलेलं आहे. तापलेलं तेल टाकायचे आहे. आता याला मिक्स करून घेऊ आपण. आता वडे काढून घेऊ आपण याचे. इथं मी आधी तेल तापायला ठेवून दिलेलं होतं. आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण असे गोटे काढून घेऊ. खायला खूप चविष्ट लागतात हे मेथीचे गोटे. आणि हिवाळा आला आणि मेथीची काही रेसिपी केली नाही असं कसं होईल. हिवाळ्यामध्ये मेथी खूप येते आणि मेथी खाल्ली जाते, खायला पाहिजे. अशा प्रकारचे गोटे बनवून बघा, लहान पोरंही खातील, ज्यांना मेथी आवडत नाही तेही खातील. किती छान फुललेले आहेत आपले गोटे. तर पलटून घेऊ यांना. अशा नवनवीन रेसिपीसाठी नक्की माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात कमेंट्स करून मला सांगा. आणि तुम्हाला ज्या रेसिपी आवडत असतील किंवा माझ्याकडनं बनवून घ्यायचे असेल तेही मला कमेंट करून सांगा. आपल्याला हे गोटे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत.
बघा किती छान रंग आलेला आहे. आता आपले हे गोटे तयार आहेत, काढून घेऊ. लो टू मीडियमवरती जे गोळे तळायचे आहेत, नाही तर मध्ये कच्चे राहतील. सर्व गोटे काढून घेऊ आता आपण. तयार आहेत आपले गोळे. आता याच्यासोबत खाल्ली जाणारी खट्टी मिठी दहीची चटणी मी तुम्हाला दाखवते कशी बनवायची ते. इथं मी एक बाउल घेतलेला आहे, त्यात मी आता दही घालते. दही आंबट, थोडं आंबटच पाहिजे, त्याच्याने टेस्ट खूप छान येते आपल्या चटणीची, आंबट गोड अशी टेस्ट येते. बघा मी इथं एक वाटी इतकं दही घेतलेलं आहे. आता त्यात मी 2 चमचे आपलं पोहे खाण्याचा चमचा आहे तेवढं 2 चमचे इतकं मी बेसन पीठ घालते, थोडीशी हळद. आता हे बॅटर मिक्स करून घेऊ. चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहे आपल्याला. बेसन पिठाचा एकही गिठोडा नको पाहिजे, म्हणून चांगलं मिसळ घ्यायचं आहे आपल्याला. आता यात थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आपल्याला. तयार आहे आपलं बॅटर. अशा प्रकारचं आपल्याला बॅटर तयार करायचे आहे पातळ. इथं बोला अर्धा ग्लास इतकं पाणी लागलेलं आहे. चला तर मग बघूया ही चटणी कशी बनवायची. इथं मी एक कढाई घेतलेली आहे, त्याच्यात आता मी तेल टाकते. इथं 2 पळ्या मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचे आहे. तेल तापलेलं आहे. आता याच्यात आपल्याला जिरं घालायचे आहे. अर्धा चमचा इतकं जिरं घातलं आहे, थोडी मोहरी घातलेली आहे. या चटणीमध्ये जास्त काही मसाले जात नाही, अगदी सोप्या पद्धतीची रेसिपी आहे चटणीची. बघा जिरा आणि मोहरी चांगले तडतडल्यावर त्याच्यात आता इथे मी 2 बारीक मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत छोट्या. मिरच्या चांगल्या तळू द्यायच्या आहे. मिरच्या आपल्या तळल्या गेलेल्या आहेत. आता हळूहळू करून आपल्याला हे दही आणि बेसनचं बॅटर घालायचे आहे. गॅसची फ्लेम लो राहू द्यायची आहे आपल्याला, जेणेकरून आपली दही फाटणार नाही.
हलवत राहायचं याला, नाही तर गिठोडा पडतील याच्यामध्ये. आता फ्लेम थोडीशी आपण लो टू मिडियम करून याला उकड येऊ द्यायची. छान अशी उकड आलेली आहे आता. छान अशी मस्त उकड आलेली आहे. याला थोडी दाटसर होऊ द्यायची आहे आपल्याला, पातळ नाही ठेवायची ही चटणी. आता याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आणि 1 चमचा इतकी साखर घालायची आहे आपल्याला. मस्त खट्टी मिठी तिखट अशी, म्हणजे आंबट गोड अशी तिखट छान अशी चटणी बनते ही. बघा, तयार आहे आपली चटणी. अशी राहू द्यायची, कारण ती थंडी होऊन परत अशी घट्ट जास्त दाटसर होईल ती. म्हणून अशा याच्यावरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघा, तयार आहेत आपले मेथी गोटे. एकदम छान बनताय मेथी गोटे. बघा, तुम्हाला तोडून दाखवते मी. ती सॉफ्ट बनता, मध्ये जाळीदारही बनता ये, खायला अगदी चविष्ट असतात. चला तर मग या हिवाळ्यात आपण ट्राय करू. तुम्हीही ट्राय करून बघा मेथी गोटे दहीच्या आंबट गोड चटणीसोबत. लहान पोरंही खातील गोट्यांना. नक्की ट्राय करून बघा माझी ही अशी सोपी पद्धतीची रेसिपी. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या अशा नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघायला मिळतील. Thank you.